ओके. आणि सरांनी हे पण एक्सप्लेन केलं की thyroid म्हणजे काय. तर थायरॉइडचं बेसिक वर्किंग सगळ्यांना कळालेलं आहे काय आहे. तर ह्याच्यामध्ये आज thyroid होण्याची कारणं काय काय आहेत, ताणतणाव आहे आणि सेकंड इम्पॉर्टंट कारण हे पण आहे की आहार, तुम्ही आहार कसा घेताय. आजच्या ह्याच्यामध्ये ठीक आहे, सगळे बोलतात आम्ही सगळं खातोय, प्रोटीन खातोय, आयर्न खातात आहे किंवा सगळं जे जे आहे आम्ही चपाती, भात, डाळ, भाजी सगळं प्लेटमध्ये, आमच्या प्लेटमध्ये सगळं असतं, आम्ही सगळं खातोय. पण त्याच्यातून तुम्हाला पोषक तत्व मिळतात आहेत का, ह्याच्यावरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करतात आहे का, ते सगळं इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये. Second reason. Third reason आहे की हॉर्मोनल चेंजेस, महिलांमध्ये जे हॉर्मोनल चेंजेस होतात, फॉर एक्झाम्पल प्युबर्टी स्टेजमध्ये वयात येताना, त्याच्यानंतर प्रेग्नन्सीच्यामध्ये, त्याच्यानंतर मेनोपॉज स्टेज असते, मेनोपॉजमध्ये पण थायरॉइडवर अफेक्ट होतो. ही सगळी कारणं आहेत thyroid होण्याची. आता थायरॉइडमध्ये आहार का इम्पॉर्टंट आहे? योग्य आहार घेणं, योग्य आहार घेतला तर आपली thyroid ग्रंथी जी आहे व्यवस्थित काम करण्यामध्ये हेल्प करते. योग्य आहारमध्ये इम्पॉर्टंट न्यूट्रिएंट्स आहेत जी थायरॉइडसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. पहिलं आहे आयोडीन. आयोडीन आजकाल तुम्ही बघितलंय आपल्या मिठामध्ये आयोडीन असतंच, त्याच्यामुळे आयोडीन हे घेणं, शरीरात जाणं थायरॉइडसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. 1 चमचा मीठ दररोजचं पुरेसे आहे. मीठ तुम्ही हे फक्त चवीसाठी नाही तर तुमचं औषध, थायरॉइडसाठी औषध म्हणून अशा रीतीने वापर करा. पण हे हायपोथायरॉइडिझममध्ये झालं. जर ज्यांना हायपर असेल तर त्यांना मीठ थोडं ह्याच्या आयोडीन लेवल हे करूनच हे करायचं आहे. सेकंड इम्पॉर्टंट हे आहे न्यूट्रिएंट सेलेनियम आहे. सेलेनियम काय करतं, आपले जे thyroid हार्मोन्स आहेत त्याला प्रॉपर काम करायला हेल्प करतं. सेलेनियम आपल्याला आपले होल कडधान्य जे असतात, धान्य जे असतात, म्हणजे वीट झालं, त्याच्यानंतर ज्वारी झाली, त्याच्यानंतर बाजरं झालं, ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये अवेलेबल आहे. सेकंड आहे फ्लॅक्सीड्स. फ्लॅक्सीड्स आळशी, फ्लॅक्सीडला आळशी बोलतो आपण. ह्याच्यामध्ये झिंक हे न्यूट्रिएंट खूप जास्त प्रमाणात असतं. त्याच्यानंतर वॉलनट झालं, झिंक हे पण आपल्याला थायरॉइडसाठी खूप इम्पॉर्टंट न्यूट्रिएंट आहे. तिसरं आहे व्हिटॅमिन डी आणि B12. Thyroid पेशंटमध्ये व्हिटॅमिन डी आणि B12 level खूप कमी होतातच, त्याच्यामुळे तुम्हाला डी आणि B12 हे लेवल रेग्युलर ठेवणं तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही thyroid जर करताय टेस्ट, त्याच्यानंतर तुम्ही व्हिटॅमिन डी आणि B12चे टेस्ट पण केले पाहिजे, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला लेवल कळतं. त्याच्यानंतर आहे आयर्न. आयर्न ही तितकंच इम्पॉर्टंट आहे जेवढे हे बाकीचे न्यूट्रिएंट्स इम्पॉर्टंट आहे. आयर्न जर कमी झालं, आयर्न लेवल, त्याच्यामुळे आपल्याला थकवा जाणवतो, केस गळणे, त्याच्यानंतर त्वचा कोरडी होते, हे सगळे सिमटम्स जाणवतात ह्याच्यामध्ये थायरॉइडमध्ये. त्याच्यामुळे आयर्न हे खाणं इम्पॉर्टंट आहे. आयर्न म्हणजे पालकची भाजी खा तुम्ही, त्याच्यानंतर मेथीची भाजी, पालेभाज्या इन्क्लूड करा. जर तुम्ही आहारामध्ये जर प्रोटीन इन्क्लूड करता तर एक पालेभाजी असू दे. त्याच्यानंतर सलाड तर आपण खातोच, सलाडचा एक सेगमेंट असू दे. त्याच्यानंतर जर तुम्हाला ह्या ज्या हे असतात आता बिया जे आहेत, sunflower seeds, flax seeds, chia seeds, जर हे जमत नसेल की बाबा आपल्याला लक्षात नाही राहत हे भिजत घालायचं, हे खायचं, तर आळशीची चटणी करा किंवा सूर्यफूल झाले किंवा पंपकिन सीड्स झाले, ह्याची चटणी करून ठेवा. ते तुम्ही एक एक चमचा खाऊ शकता किंवा हे बीज ज्या सीड्स आहेत त्या रोस्ट करून ठेवा. एक एक चमचा दररोज खाल्लं तरी आपल्याला ह्याच्यातून पोषक तत्व मिळतं. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट नंतर आहे प्रोटीन. प्रोटीन्स हे सगळ्यांना माहितीच आहे, इम्पॉर्टंट आहे आपल्या बॉडीसाठी. तर ह्या आहारांसोबत तुम्हाला प्रोटीन घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर सरळ साध्या सोप्या टिप्स सांगते मी. आयोडीनयुक्त सॉल्ट वापरायचा आहे. त्याच्यानंतर सूर्यफूल आणि फ्लॅक्स सीड्स, आळशी हे इम्पॉर्टंट आहे, ह्याचं तुम्ही समवेत करा तुमच्या डाईटमध्ये. त्याच्यानंतर ऑइली आणि स्पायसी हे थोडं कमी करा. ऑइली फूड आणि स्पायसी फूड ते थोडं कमी करा. त्याच्यानंतर झोप बरोबर झाली पाहिजे. त्याच्यानंतर जीवनशैलीमध्ये आलं exercise. Exercise minimum 30 minutes walking हे ठेवणंच पाहिजे. त्याच्यानंतर मेडिटेशन करा, ज्याच्याने आपला ताणतणाव, जसे सर बोलले, ताणतणाव, स्ट्रेस रिड्यूस करण्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे सगळे टिप्स झाले, सोप्या सरळ टिप्स आहे. आणि thyroid म्हणजे असं नाही, आता मी सांगितले की तुम्ही हे खा ते खा. आता प्रत्येक इंडिव्हिज्युअल वेगवेगळं आहे, प्रत्येकांचा बॉडी सिस्टम वेगवेगळी आहे. तर त्याच्या हिशोबाने प्रत्येकाला जर पर्सनलाइज डाईट पाहिजे असेल तर प्रत्येकाला वेगवेगळ्या हिशोबाने डाईट द्यायला लागणार आहे. आणि जर thyroid म्हणजे काय मी सांगते, thyroid म्हणजे एक इंजिन आहे आपल्या बॉडीचं आणि आहार म्हणजे इंधन. तुम्ही जर आहार प्रॉपर ठेवला तुमचा तर तुमची thyroid ग्रंथी व्यवस्थित काम करणार. आणि जसे सर बोलले की त्यांच्याकडे खूप सारे असे आहेत ज्यांनी ॲलोपॅथी हे करून होमिओपॅथीनी हे झालेलं आहे. त्याच्यामध्येच प्लस जर तुम्ही आहार व्यवस्थित घेतला तर तुमचं औषध हे ॲलोपॅथी जे औषध आहे ते कायमचं तुम्हाला म्हणजे बंद करण्यामध्ये हेल्प होऊ शकतो. धन्यवाद.